नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा जून, वार रविवार. तुम्हाला चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर तालुका चोपडा, जिल्हा जळगावतला बाजार आहे मित्रांनो. माळवी बैलांसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज जितेंद्र बोधनकर यांच्या दावणीला तीन जोडे आहे मित्रांनो फक्त. तर तुम्हाला त्या दोघी जोड्यांची तुम्हाला किंमत वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. किती जोड्या आहे जिथं बुवा? दोन आहे का तीन आहे?
आज तीनच जोड्या आहे भाऊ आपल्याकडे.
तीनच जोड्या आहे का आपल्याकडं? बरोबर.
हो, लाईन खराब होती एम पीतली.
असं आहे का?
हा, म्हणून माल आपला गुरुवारी नाही तर शुक्रवारी येणार आहे.
असं आहे का?
हो, गाडीवाल्यांनी भरायचे नाही सांगून दिलं होतं.
हां, बरोबर. हां हां
शुक्रवारी नाही तर गुरुवारी माल येईल. जर शेतकरी येणार असेल तर आठ दिवस या म्हणा.
असं असं आहे का? बरोबर बरं.
नवा माल येईल सगळा.
आता ही जोड कशी येतात?
यांचे एक लाख वीस हजार रुपये सांगतोय.
एक लाख वीस हजार रुपये पण सांगताय का?
हो, सगळी कामाची काम.
सगळं कामाची गॅरंटी राहणार आहे का?
हो,
बरोबर. तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. एक लाख वीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. कामाला सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोड, एकच नंबर जोड आहे मित्रांनो, एकदम गरम जोड आहे.
फायनल एक्क्याण्णव हजार रुपये यांचे.
फायनल एक्क्याण्णव ला होणार आहे काही जोड.
हो
तर मित्रांनो, फक्त फायनल एक्क्याण्णव हजारला होणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही मित्रांनो, चालायला एकच नंबर आहे,
बाबा बाबा
एकदम करंट जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर कामाची पूर्ण गॅरंटी राहील का जितेंद्र भाऊ?
बिलकुल आकलून द्यायचे पैसे.
आकलून पैसे असतील.
हो, जेवढं आणायला असतील तेवढे द्या, बाकीचे तुम्ही तुम्हाला जाईल.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही बाजारात जेवढे पैसे आणलेले असतील तेवढे द्या आणि बाकीचे आकलून पैसे असतील. बघू शकता जोड वगैरे. हिचे किती सांगायला?
यांचे पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय.
पंच्याण्णव आपण सांगताय का?
हो, हा कर्जा तिथं पूर्ण झालेला आहे.
करदात आहे की जोड? असं आहे का? तर मित्रांनो, इकडचा करदात आता दात पूर्ण करतोय आणि हा पूर्ण झालेला आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हे फक्त सांगायला किंमत आहे पंच्याण्णव हजार रुपये. ही फायनल कितीला होईल जितेंद्र भाऊ?
फायनल यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हिचे फायनल पंच्याहत्तर होणार आहे. तर मित्रांनो, ती फक्त पंच्याण्णव हजार रुपये फक्त सांगायची किंमत आहे, पंच्याहत्तर हजारला फायनल होणार आहे. जर आपल्या चॅनलतर्फे जर जोड घेतली तर एक दोन हजारचा मान राहील मित्रांनो तुमचा.
आणि ते गावरान खिलारीची किती? मी किती त्यांची सांगायला?
त्यांचे एक लाख वीस हजार रुपये सांगतोय.
आपण एक लाख वीस हजार रुपये सांगताय का?
हो, फायनल एक्क्याण्णव हजार रुपये त्यांचे.
फायनल एक्क्याण्णव हजार रुपये होणार आहे का?
हो, चालू सगळ्या कामाला उभा टाकला त्यांना दिवसभर.
कर असं आहे का? अरे वा,
हो, दोघं गावरान ठेला रे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो गावरान ठेला जोड आहे, उभाटीची गॅरंटी राहणार याची. जोड वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची जोडी आहे मित्रांनो ही. सर्व कामाला चालू आहे मित्रांनो आणि उपाटीची जोडी गॅरंटी असणार ही जोडीची. एकदम गरीब जोड आहे, मारायला येत नाही काही नाही. तर यांच्याकडून मी जितू कडून मित्रांनो तुम्हाला एक रुपयावरती जोड भेटणार आहे. आकलून पैसे असतील, कामाची पूर्ण गॅरंटी राहते मित्रांनो त्यांच्याकडून. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. तर बाजार सध्या मित्रांनो अजून दोन तीन बाजार चांगले फुल बाजार भरतील. तुम्हाला चोपडा बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून गावरान माळवी काही काही तिकडं खरगोन साईडचे बैल आलेले असतात मित्रांनो. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मी. तरी तर कसं आहे मित्रांनो, किंमत वगैरे विचारता येत नाही, मोठा बाजार आहे हा. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो की कसा बाजार भरलेला आहे. आणि तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, खूप मोठा असा बाजार आहे. हा तालुकाचा बाजार आहे मित्रांनो, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला या बाजारामध्ये सर्व जातीच्या जोड्या पाहायला भेटणार आहे. या बाजारामध्ये मित्रांनो खिल्लार जातीच्या ज्या जोड्या आहेत इथं पाहायला आपल्याला भेटत नाही. इथं आपल्याला सर्व गावरान, माळवी, नेमाडी, खरगोन, नागोर अशी जातीचे तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. खूप मोठा असा बाजार आहे. कितना कीमत है भैया?
एक पाँच.
एक लाख पाच हजार रुपये क्या? कितने दाती है?
पूरे हो रे पूरे देखो.
पूरे हो रहे क्या? जी पूरे हो रहे, बरोबर. कितने बैल है भैया अपने पास?
ये दावा ना दी.
ये दावन है क्या?
हाँ, दोनों दावा ना.
हाँ, दोनों दावन अपनी है क्या? किस नाम से चलती अपनी ये दावन?
सही जमाना चली.
सय्यद अमानत अली क्या? तर मित्रांनो, ही सय्यद अमानत अली यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. तर ते दोघे दावणी त्यांची आहे मित्रांनो. इकडची एक दावण, एक दावण मित्रांनो, आणि इकडची एक दावण, दोघे दावणी त्यांचे आहे. काही खिल्लार गोरे पण आहे मित्रांनो त्यांच्याकडं. क्या कीमत है भैया जोड़ी की?
ये जोड़ी की पंचासी.
पंच्याऐंशी क्या? दांत में कैसे है?
दांतों में कर दांत.
करदा दे, सब काम की गारंटी रहेगी
सब काम की गारंटी पट्टी.
जी जी. और इस जोड़ी के बोलो
पंचानवे.
पंचानवे हज़ार है क्या? इसकी भी गारंटी रहेगी?
हाँ, फुल गारंटी.
और दांत में कैसी है जोड़?
कर दांत.
करदात है क्या जी. तर मित्रांनो, कामाला कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. करदात जोड आहे. सय्यद अमानत अली यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, नेहमीची जागा आहे त्यांची. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो.